पांडुरंग बरोबर संजय निमसे वगैरे होते ना, ते हा ते विचार होते ना, पवार साहेबांनी त्यांना विचारलं, मग आता कोण द्यायचा लोकसभा उमेदवार?
इथे?
हां, भिवंडी लोकसभा. तिकडे विचारलं यशवंत YB चव्हाणला.
हां हां वाय.
तर त्यांनी सांगितलं का आता साहेब तुम्ही ठरवा ना, ते आमचं काय नाही होतं तरी पण त्यांनी मुद्दा विचारलं काय निलेश सांबरे, पवार साहेब बोलले काय बाळ्यामामा. अरे सर, आपली एक वर्षापासून बोलणं चाललं आहे, आता नाही. मी जेव्हा
हा जो व्हिडिओ आहे ना, हा व्हिडिओ 16 डिसेंबर रोजी एका लग्नातला आहे. म्हणजे खुपरी येथे निलेश सांबरेंची बहीण, तिच्या मुलीचं लग्न होतं. त्या लग्नासाठी मी गेलो होतो आणि त्यानंतर बाळ्यामामा आले. बाळ्यामामा आल्यापासनं तर ते जाईपर्यंत आम्ही दोघे एकत्र होतो, म्हणजे निघतानाही एकत्रच निघालो. हे साधारणतः 45-46 मिनिटं आम्ही एकत्र होतो आणि तेवढ्या वेळामध्ये बाळ्यामामांनी राजकारणातील अनेक गुपितं मला सांगितली होती. म्हणजे खरं तर तो व्हिडिओ आम्ही माझ्या एका वार्तापत्रामध्ये आज प्रकाशित केला. म्हणजे 16 डिसेंबर नंतर आजची 4 जानेवारी आहे, म्हणजे 20 दिवस आधीच बाळ्यामामा लोकसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीकडनं प्रयत्न करतायत आणि शरद पवारांनी त्यांना सिग्नल दिलेला आहे. शरद पवार त्यांना काय म्हणाले, इथून बाळ्यामामांनी कोणाकोणाच्या भेटी घेतल्या, म्हणजे अगदी शिवसेनेतील संजय राऊत असतील किंवा आणखीन नेते मंडळी असतील, आणि त्या भेटीमध्ये काय ठरलं त्याची सगळी माहिती त्यांनी त्या क्षणी मला दिली होती. विशेष म्हणजे ही सगळी आमची जी बातचीत चालली होती ती अनेक जण रेकॉर्ड करत होते, कारण निलेश सांबरे हे सुद्धा लोकसभेसाठी प्रयत्न करतायत, बाळ्यामामाही लोकसभेसाठी प्रयत्न करतायत आणि मी पत्रकार, त्याच्यामुळं सगळ्यांच्या नजरा मी जेव्हा बाळ्यामामाशी बोलत होतो त्यावेळी लागल्या होत्या. आजूबाजूला सगळी ही मंडळी होती आणि अनेकांनी ते रेकॉर्ड केलं होतं. मात्र ह्या रेकॉर्डिंग जेव्हा आमच्याकडे आल्या किंवा ते आम्ही त्या केल्या, त्यानंतर बातमी आम्ही ब्रेक केली नाही. म्हणजे मी माझ्या पत्रकार मित्रांसाठी सांगतोय की तुम्हाला जर विश्वास कमवायचा असेल तर काही राजकारणी, काही अधिकारी, काही मोठी लोक ही तुम्हाला ज्या गोष्टी सांगतात त्या खूप विश्वासाने सांगतात.
त्या जर तुम्ही बातमीसाठी वापरल्या आणि त्यांची नावं घेऊन किंवा ह्या अशा शूटिंग जर त्यावेळेस दाखवल्या तर त्यांचा विश्वास उडतोय. म्हणजे खरं तर ही आत्ता जी एक 44-45 मिनिटाची शूटिंग जी आहे ही जर मी त्याच वेळेस म्हणजे त्याच क्षणाला जर ब्रेक केली असती तर बाळ्यामामा कदाचित अडचणीतही आले असते, त्यांच्यावर प्रेशर वाढला असता किंवा आणखीन घडामोडी घडल्या असत्या आणि बाळ्यामामांनी सांगितलं असतं की मी खूप विश्वासाने शरद पाटील यांच्याशी बोललो आणि त्याचा त्यांनी गैरफायदा घेतला. मग त्यांनी ते जेवढं बोलले होते तेवढं मी न दाखवता, म्हणजे आत्ताही मी काही सगळं दाखवलेलं नाहीये, जेवढं काही दाखवण्यासारखं होतं तेवढंच दाखवलंय. म्हणजे पत्रकारांना बातम्या कशा मिळतात, राजकीय नेत्यांचा विश्वास कसा संपादन करायचा किंवा बातमी हातात असल्यानंतर तिचा वापर कधी करायचा याचं हे उत्तम उदाहरण आहे. म्हणजे ही बातमी माझ्या हातात आल्यानंतर मी याच चॅनलवर 2 ते 3 वार्तापत्र केलेली आहेत की बाळ्यामामा ही लोकसभा निवडणूक लढवणार का, लढवणार असतील तर ते कोणत्या पक्षातून लढवणार, विविध प्रकारची प्रश्नोत्तर केली होती, पण त्याला दुजोरा देताना किंवा त्याला पुरावे देताना हा व्हिडिओ मी टाकला नव्हता, कारण त्याच्यामध्ये मी माझी विश्वासार्हता गमावली असती. MASHAL वृत्तपत्राला आता या 8 मेला 30 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या 30 वर्षामध्ये आम्हाला ज्यांनी ज्यांनी बातम्या दिल्या त्यांची नावं आम्ही कधीही उघड केलेली नाहीत आणि म्हणून मोठ्या प्रमाणावर बातम्या ह्या MASHAL चॅनलकडे असतात. म्हणजे सुरुवातीला लोकांना आम्ही जेव्हा ह्या बातम्या दाखवतो तेव्हा त्या खोट्या वाटतात. म्हणजे खरं तर बाळ्यामामा निवडणूक लढवणार असं सांगितल्यानंतर अनेकांच्या कमेंट्स आल्या की हे चुकीचं आहे, हे खोटं आहे, बाळ्यामामा खूप मोठा माणूस आहे, बाळ्यामामा ह्या अशा काही गोष्टी करणार नाहीत. म्हणजे काही राजकीय पक्षांनी अशी काही लोकं सोशल मीडियावर नेमलेली आहेत की त्यांचा वरचा मजला रिकामा आहे. अशाच एका महाभागाने सांगितलं होतं की बाळ्यामामा हे निवडणूक लढवणार नाही आहेत. माझ्याकडे पुरावा होता तरी सुद्धा मी त्याला उत्तर दिलं नाही, कारण मूर्खांच्या प्रश्नांना उत्तरं द्यायची नसतात. मी ती कमेंट्स डिलीट केली, कारण चुकीची कमेंट्स माझ्या फेसबुक पेजवर किंवा इतरत्र सगळ्या सोशल मीडियावर मी ती ठेवत नाही. चुकीची किंवा मंदभक्त असतील, चुकीची लोकं खोटं बोलणारी असतील, अशा कमेंट्स मी कधीच, आमचा सोशल मीडिया ग्रुप जो आहे, आमची जी टीम आहे ती तात्काळ डिलीट करते. त्यावेळेस ती आम्ही डिलीट केली होती. आता बरोबर 20 दिवसांनी ही बातमी खरी ठरले. आज 4 जानेवारी रोजी बाळ्यामामांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केलाय. राष्ट्रवादीने त्यांना भिवंडी लोकसभाचं प्रभारीपद दिलंय आणि निवडणुकीची तयारी करायला सांगितलंय. म्हणजे सगळ्या पत्रकारांना विनंती आहे, आपल्याला जर बातम्या मिळवायच्या असतील तर पहिल्यांदा आपण विश्वासार्हता जपली पाहिजे. सर्व पक्षीय राजकारण्यांशी आपले मैत्रीचे संबंध पाहिजेत आणि ते आपल्याला भेटल्यानंतर आपल्याला जे काही काढून घ्यायचं असतं, आपल्याला जे काही विचारायचं असतं ते त्यांनी प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे. खरी माहिती आपल्याला मिळाली पाहिजे आणि ती खरी माहिती मिळाल्यानंतर त्यांचं नाव न घेता किंवा त्यांना एक्सपोज न करता त्या बातमीचा खुबीने जर आपण वापर केला तर आपण एक चांगल्या दर्जाची पत्रकारिता करू शकतो, विश्वासार्हता कमवू शकतो. म्हणजे माझ्या आधीची पत्रकारितेची 5 वर्ष आणि MASHALची 30 वर्ष म्हणजे 35 वर्ष झाली. या 35 वर्षामध्ये आत्तापर्यंत 98% आमचं जे विश्लेषण किंवा बातम्या ह्या खऱ्या ठरलेल्या, म्हणजे 2% इकडे तिकडे होतंय. म्हणजे कदाचित आता आम्ही सांगितलं होतं की बाळ्यामामा हे उभे राहतील, कधी त्यांचा निर्णय बदलला असता. म्हणजे राजकारणामध्ये काहीही घडू शकतं. मात्र ते तयारी करत होते, ते लढवणार आहेत याचे प्रूफ्स आमच्याकडे होते आणि म्हणून आम्ही सांगितलं होतं की बाळ्यामामा हे भिवंडी लोकसभा लढवणार आहेत. आता बाळ्यामामा थेट रिंगणात आलेले आहेत आणि MASHALची बातमी जी आहे ती खरी ठरलेली आहे.